मित्रांनो, बरेचदा असं होतं की तुमचं इलेक्शन कार्ड हरवलेलं असते आणि तुम्हाला इलेक्शन कार्डचा नंबर सुद्धा माहीत नसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इलेक्शन कार्डचा नंबर कसा शोधायचा आणि इलेक्शन कार्ड डाऊनलोड कसं करायचं याविषयी आपण माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम यायचं आहे गुगलवर आणि सर्च करायचं आहे NVSP. ही पहिली वेबसाईट आहे मित्रांनो नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टलची. या तुम्हाला वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला पहिले तुमचं अकाउंट तयार करायचं आहे. इथे तुम्हाला साइन अपचं ऑप्शन दिसत आहे. तुम्हाला इथे तुमचं अकाउंट तयार करायचं आहे, मोबाईल नंबर, नंतर तुम्हाला इथे कॅप्चा एंटर करायचा आहे आणि तुम्हाला इथे तुमचं अकाउंट तयार करायचं आहे. अकाउंट तयार केल्यानंतर तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्हाला इथे एंटर करायचा आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला रिक्वेस्ट OTP वर क्लिक करायचं आहे. OTP enter केल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि तुमच्यासमोर आता जे आहे इलेक्शन कार्डचं पोर्टल ओपन झालं आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुमचं इलेक्शन कार्ड नंबर शोधण्यासाठी तुम्हाला सर्च इन इलेक्ट्रॉल रोल या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला मोबाईल द्वारा खोजे म्हणजे तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे, तुमचं स्टेट चूज करायचं आहे तुम्हाला, नंतर तुम्हाला लँग्वेज चूज करायची मराठी आणि तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आणि सेंड OTP वर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. मित्रांनो, सर्च केल्यानंतर आता तुमच्यासमोर रिझल्ट आला आहे, म्हणजे तुमचा इलेक्शन कार्ड नंबर इथे तुम्हाला दिसत आहे, इपिक नंबर, हा तुमचा इलेक्शन कार्ड नंबर आहे. तुम्हाला या इलेक्शन कार्ड नंबरला तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि राईट क्लिक करून तुम्ही याला कॉपी करायचं आहे. नंतर तुम्हाला पुन्हा एकदा होम टॅबवर यायचं आहे. इथे होम टॅबवर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला इपिक डाउनलोडवर क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला इथे इपिक नंबरमध्ये तुमचा इपिक नंबर इथे पेस्ट करायचा आहे आणि नंतर तुम्हाला इथे तुमचं महाराष्ट्र स्टेट चूज करायचं आहे, नंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर रिझल्ट येईल. इथे तुम्हाला सेंड OTPचा ऑप्शन आला आहे, इथे क्लिक करायचं आहे आणि नंतर तुम्हाला इथे OTP enter करायचा आहे. OTP enter केल्यानंतर व्हेरीफाय करा. नंतर तुमच्यासमोर डाउनलोड इपिकचं ऑप्शन आलं आहे, तुम्ही इथे क्लिक करून तुमचं इलेक्शन कार्ड जे आहे अशा प्रकारे तुम्ही इलेक्शन कार्ड तुमचं डाउनलोड करू शकता. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.